आणखीन एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे, ती म्हणजे काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे, ज्या बैठकीला मल्लिकार्जुन खरगे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण तसंच राधाकृष्ण विखे पाटील देखील या बैठकीला उपस्थित असल्याचं कळतंय. बाळासाहेब थोरात यांसह अनेक मोठे नेते या काँग्रेसच्या जे बैठक या ठिकाणी होत आहे त्याला उपस्थित असल्याची माहिती मिळते. तर टिळक भवन इथे ही बैठक सुरू असून लोकसभा प्रचाराचं नियोजन तसंच काँग्रेस अंतर्गत असलेली जी काही गटबाजी असेल, कुरघोडी असेल, यावरून ज्या चर्चा काँग्रेसच्या अंतर्गत भागामध्ये सुरू आहे तर त्याबद्दल देखील या बैठकीत चर्चा होणार असल्याचं कळतंय. मुंबईमध्ये काँग्रेसची ही महत्त्वाची बैठक सुरू असल्याचं कळतंय. सागरकडे पुन्हा एकदा आपण जाणार आहोत. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, एकूणच या बैठकीसंदर्भात काय तपशील?
स्वाती, आत्ता काही वेळापूर्वीच काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. दिल्लीतून मल्लिकार्जुन खरगे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी आहेत, यासह A I C C secretary Venugopal असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र निवडणूक ऑब्झर्वर म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे मधुसूदन मिस्त्री हे देखील आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
एका बाजूला अशोक चव्हाण आणि मल्लिकार्जुन खरगे हे दोन्ही राज्यातल्या दोन्ही नेते जे राज्यातले लोकसभेची तिकीटं अंतिम करतात त्यांचा महत्त्वाचा रोल राहतो, त्यांच्यावर राज्यातल्या नेत्यांची नाराजी या बैठकीचं प्रमुख कारण आहे असं समजतं. कारण चंद्रपूरची उमेदवारी दिल्यामुळे नरेश पुगलिया जे काँग्रेसचे जुने नेते आहेत ते नाराज आहेत.
हम्म हम्म
दुसऱ्या बाजूला सांगलीमध्ये प्रतीक पाटील यांनी काँग्रेस सोडण्याची भाषा केलेली आहे. दुसरं म्हणजे पुण्यामध्ये देखील काँग्रेसचे जे जुने नेते आहेत ते देखील उमेदवारीवरून नाराजी आहेत. नगरला सुजय विखे यांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांनी भाजपाचा मार्ग स्वीकारला आहे.
हम्म
साताराचे जिल्हाध्यक्ष निंबाळकर यांनी भाजपाचाही साथ देत आता माढाचे उमेदवार असणार आहेत. हे कुठे ना कुठेतरी काँग्रेसला फार मोठा एक धक्का आहे.
हम्म
काँग्रेसची प्रतिष्ठा जी प्रतिमा आहे ती निवडणुकीच्या तोंडावर वाईट होतीये.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसमधलं अंतर्गत वाद म्हणजे उदाहरणार्थ जर घेतलं तर नगर जिल्ह्यामध्ये बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील या नेत्यांचा अंतर्गत वाद आहे.
हम्म हो हम्म
कुठे ना कुठेतरी अशा अंतर्गत कुरघोडीमुळे विदर्भात जर घेतलं तर वडेट्टीवारांचं पुगलिया यांशी जमत नाही, या यामुळे निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या नेत्यांची एकत्रित बांधणी करणं हा उद्देश होता.
हम्म हम्म
पण अशोक चव्हाण आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडून तो झाला नाही या, त्यामुळे काँग्रेसच्या दोन नेत्यांना महाराष्ट्रात यावं लागलेलं आहे.
हम्म हम्म
कदाचित मधुसूदन मिस्त्री यांची देखील नियुक्ती त्याच अनुषंगाने आहे. अशोक चव्हाणांच्या कार्यपद्धतीवर काँग्रेसचे अनेक नेते नाराज आहेत, यामुळेच कदाचित कुठे ना कुठेतरी मधुसूदन मिस्त्री यांच्यासारख्या नेत्याला जबाबदारी दिलेली आहे.
हम्म हो हम्म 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 अगदी सागर.
कुठे ना कुठेतरी हे सगळे नेते आता जे नाराज नेते आहेत त्यांना नाराजी काढण्याचा प्रयत्न केला जाईल, पण डोकेदुखी मात्र काँग्रेसची.
हम्म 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 नाराज नेत्यांचा प्रश्न असेल किंवा काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद असेल, मरगळ असेल काँग्रेसमध्ये काही ठिकाणी असलेली, ती सगळी झटकण्यासाठी आणि हे सगळे प्रश्न दूर करण्यासाठी बैठक सुरू. अशीच अपडेट आमच्यापर्यंत या बैठक.